Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गळ्यातून हिसकावून नेलेली सोन्याची दीड तोळ्याची जवळपास नव्वद हजार रुपये किमतीची सोनसाखळी फिर्यादीच्या सुपूर्त करण्यात आली आहे. ही कामगिरी बुलढाणा शहर पोलिसांनी केली. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. वीस फेब्रुवारी रोजी फिर्यादी सुमित वसंत अंभोरे, वयवर्ष तीस, व्यवसाय इंजिनियर, राहणार तार कॉलनी बुलढाणा व त्यांचे आतेभाऊ असे चिखली रोडवरील हॉटेलवरून जेवण करून घरी जात असताना रात्री अंदाजे साडे अकरा वाजताच्या सुमारास बुलढाणा येथील त्रिशन चौकात दोन अनोळखी इसमांनी फिर्यादी व त्यांचे आत्याभाऊ यांना तुम्ही आमच्या गाडीला धडक दिली असे म्हणून फिर्यादीच्या गळ्यातील दीड तोळे वजनाची सोन्याची अंदाजे नव्वद हजार रुपयांची चैन हिसकावून त्यांच्या बजाज पल्सर मोटरसायकलने मलकापूर रोडने पोबारा केला होता. या प्रकरणी फिर्यादीच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला एकवीस फेब्रुवारी रोजी एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीसचे कलम तीनशे नऊ चार भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, पोलीस स्टेशन बुलढाणा शहरचे ठाणेदार तत्काळ घटनास्थळी रवाना होऊन बुलढाणा शहर पोलिसांनी गुन्ह्याचा उलगडा केला. तसेच गुन्ह्यातील दोन्ही सोनसाखळी चोरांना निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेऊन चोरी केलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला. गुन्ह्याच्या तपासात हस्तगत करण्यात आलेला मुद्देमाल दीड तोळे वजनाची सोन्याची चेन एकोणीस मे रोजी माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवी राठोड व बुलढाणा शहर पोलीस स्टाफ यांच्या उपस्थितीत उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या हस्ते फिर्यादी सुमित वसंत अंभोरे यांना सुपूर्द करण्यात आले आहे.